जर अध्यक्षांनी निर्णय दिला तर ते शंभर टक्के अपत्र होतील आज निर्णय होणार आहे अशा पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात ही पदं आता शोभेची पदं राहिलीत की काय असं आहे की है। है हे जे शिंदे गटाचे आमदार आहेत की ज्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे सुद्धा स्वतः आहेत ते नियमानुसार कायद्यानुसार घटनेनुसार आणि पक्षांतर्गत बंदीविरोधी कायद्यानुसार जर अध्यक्षांनी निर्णय दिला तर ते शंभर टक्के अपात्र होतील मी सुरुवातीपासूनच हे सांगत आलो आहे की हे आप आमदार पा अपात्र होणं हे केवळ शिवसेनेवर परिणाम करणारं अशा पद्धतीचं हे प्रकरण नाही तर या संदर्भामध्ये काही चुकीचा निर्णय झाला तर संपूर्णपणे देशाच्या एकंदरीत लोकशाहीवर आणि पक्षांतर्गत बंदी विरोधी कायद्यावर हा परिणाम करणारा त्यांचा निर्णय असेल आणि म्हणून हा निर्णय नियमानुसार कायद्यानुसार आणि घटनेनुसार जर अध्यक्षांनी दिला तर शंभर टक्के एकनाथ शिंदेंसह त्यांचे आमदार अपात्र ठरतील असं आहे की शिंदे गटा दावा काय आहे त्याला कुठलाही कायदेशीर आधार नाही मुळामध्ये पक्षप्रतोद म्हणून भरत गोगावले नियम आहे हे नियमबाह्य आहेत हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे सुनील प्रभू हेच खरे पक्षप्रपोत प्रतोद आहेत हे आम्ही म्हणतो म्हण नाही तर त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने देखील शिक्कामोर्तब केलेला आहे परंतु सध्या जर तुम्ही बघितलं तर सगळीच घटनात्मक पदं ही आता मोडीत निघालेली आहेत सगळीच घटनात्मक प पद, पदं ही त सध्याच्या राज्यकर्त्यांनी ही आपले पक्ष कार्यकर्ते असावेत अशा पद्धतीनं वापरण्याचे या ठिकाणी काम जोरात सुरू आहे मी सुरुवातीपासून एकमेव हो सांगणारा माणूस असा आहे की शेवटी नियम कायदा हे पाळणारे लोक आहेत का आणि म्हणून देशाची लोकशाही आणि संविधानाचा सन्मान राखायचा असेल सर्वोच्च न्यायालयाचा राखायचा असेल तर आम्ही अपात्र होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही अपात्र होतील ते शिंदे गटच अपात्र होईल हे नियमाला धरून असेल असं आहे की आमच्या आमदार अपात्र होण्याचा तिळमात्र देखील कुठूनही कुठल्याही कायद्यानं नियमानं जरासुद्धा संबंध नाही पण तरी देखील सगळे नियम आणि कायदे हे धाब्यावर बसवायचंच ठरवलेलं दिसतंय विद्यमान सुद्धा म्हणजे आपण जर बघितलं असेल तर काल परवा विधानसभेचे अध्यक्ष आज निर्णय होणार आहे अशा पार्श्वभूमीवर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतात मला असं वाटतं की याचे दोन अर्थ निघू शकतात एक तर त्यांनी एकनाथ शिंदेना कल्पना दिलेली असावी की तुम्हाला मला अपात्र केल्याशिवाय पर्याय नाही हे सांगण्याकरता म्हणून ते कदाचित गेलेले असावे परंतु ते कशाकरताही जरी गेले असले तरीसुद्धा आजपर्यंत मी स्वर्गीय दत्ताजी नालावडे हे विधानसभेचे अध्यक्ष होते आणि वरच्या सभागृहाचे जयवंतराव पाटील का आपले टिळक जयवंतराव टिळक हे सभापती होते त्या जयवंतराव टिळक आणि दत्ताजी नालावड्यांपासूनचे आस्तागायचे अनेक अध्यक्ष आणि अनेक विधान विधानपरिषद सभापती मी पाहिले ते पदावर असताना कधीही कोणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांना भेटायला गेला असं अजिबात ऐकिवात नाही आणि मी पाहिलेलं देखील नाही परंतु अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटायला जातात खरं तर मुख्यमंत्री अध्यक्षांना भेटायला येतात परंतु अध्यक्ष स्वतः भेटायला जातात आणि मी का गेलो ह्याचं सरळ सरळ समर्थन करतात याचाच अर्थ ही जी घटनात्मक पदं आहेत म्हणजे अध्यक्षपद हे घटनात्मक पद आहे ही घटनात्मक पदं या पदाची गरिमा संपलेली आहे ही पदं आता शोभेची पदं राहिलीत की, पद की काय असा संशय वाटतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका